तर आज आपल्यासोबत आहे सनय छत्रपती शासन या पक्षाचे नवनियुक्त असे परभणी जिल्ह्याचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अरुण गोलाईत. तर आज आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया की ते आपल्या पक्ष विस्तारासाठी व पक्षाच्या बांधणीसाठी पुढे काय प्रयत्न करतील.
सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छितो की सनय छत्रपती शासन हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीवर तसेच आदरणीय नामदेवरावजी जाधव जे काही राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तसेच राजमाता महाजिजाऊंचे वंशज आहेत, त्यांनी आमच्या पक्षाचा एक कार्यक्रम हाती घेतलेला आहे. ते म्हणजे पक्षाच्या अजेंड्यामध्ये शिवसंस्कार, उद्योजकता, रोजगार आणि गडसंवर्धन या विषयाला अनुषंगानं आम्ही आमच्या पक्षाची वाटचाल करत आहोत. तसेच संघटनात्मक बांधणी करताना आदरणीय जाधव साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकत मला या जिल्ह्याचा, परभणी जिल्ह्याचा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून नेमणूक केली आहे. तर पक्षवाढीच्या अनुषंगानं आम्ही जी काही तालुकानिहाय समिती तयार केली आहे, तालुका अध्यक्ष वगैरे, तर या सर्वांना विश्वासात घेऊन आणि आदरणीय नामदेवराव जाधव यांनी आम्हाला जी काही कार्यप्रणाली सांगितली आहे, आमच्या पक्षाची जी ध्येयधारा आहे, ध्येय धोरणं आहेत, त्या ध्येय धोरणांना अनुषंगून आम्ही सर्वांना सोबत घेऊन याच मुद्द्यावर, जसे की शिवसंस्कार असतील, गडसंवर्धन असेल, उद्योजकता असेल, रोजगार असेल, हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. आणि आगामी काळामध्ये असंख्य तरुणांनी या परभणी जिल्ह्यामध्ये या पक्षाशी जोडले जाऊन आपण प्रत्यक्षात राजकारणामध्ये यावे आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवाव्यात व त्यामध्ये भरघोस यश संपादन करावं, या अनुषंगाने मी तरुणांनाही आवाहन करतो. आणि आमच्या पक्ष संघटनात्मक बांधणीमध्ये सुद्धा आम्ही अशा प्रकारचे कार्य हाती घेऊन तरुणांना जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये राजकारणात आणण्यास कटिबद्ध आहोत. तर आदरणीय नामदेवरावजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आदरणीय जाधव साहेबांच्या अनुषंगाने मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व परभणी जिल्ह्यातली कार्यकारिणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करू आणि निश्चितच मला हे विश्व विश्वास आहे की आम्ही भरघोस प्रमाणामध्ये यश संपादन करू.